पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून कोण विजयी होणार याचा पोल समोर आलाय. नऊ हजार लोकांनी आपला सहभाग दर्शवला. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात कोण बाजी मारणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. यासाठी समाधान आवताडे, भगीरथ_भालके, अनिल सावंत, दिलीप धोत्रे असे चार पर्याय देण्यात आले होते. या पर्यायांमधून लोकांनी आपला पसंतीचा उमेदवार निवडला. लोकांनी दिलेल्या कलानुसार सर्वाधिक पसंती ही भगीरथ_भालके यांना मिळाली आहे. साठ टक्के लोकांनी भगीरथ_भालके हे पंढरपूर मंगळवेढ्यात बाजी मारतील असा अंदाज व्यक्त केलाय. तर दुसऱ्या स्थानी समाधान आवताडे यांना पसंती मिळाली आहे. एकवीस टक्के लोकांनी आवताडे यांना पसंती दिली आहे. ही बाब आवताडे समर्थकांसाठी धक्कादायक आहे. अनिल सावंत यांना पंधरा टक्के लोकांनी पसंती दिली आहे, तर मनसेचे दिलीप धोत्रे यांना चार टक्के लोकांनी पसंती दिल्याचं समोर आलंय. एकूणच भगीरथ_भालके हेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विजयी ठरतील असा अंदाज लोकांनी आपल्या मतातून व्यक्त केलाय. यात समाधान आवताडे यांचा पराभव होईल असं लोकांना वाटतंय. या सर्वेनुसार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार असून दुपारनंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आमदार कोण होईल हे स्पष्ट होणार आहे.